हा एक आहे इथे सेम, त्याच्यानंतर हा इथे एक आहे. ब्लॉग पूर्ण बघितलं तर तुम्हाला माहिती पडेल आम्ही कोणता सोफा घेतला आहे तो. बघ, तुझ्या पसंतीचाच घे आता सोफा. तुझ्या पसंतीचा घेतले ना, मंदिर पण तुझ्या पसंतीचा घे. सुगंधवाले द्या.
हाँ, सुगंध वाली है क्या? डीसी कंपनी की. हाँ, अजून?
सुगंध नाही आला तर मी रिटर्न घेऊन ये ना.
हाँ.
हां, नाही, <laughs> माझं पोरे पण मला मदत करतात ना. तुझा काय झाले रा? तुम्ही का वाटा घालायची लंग त्या चिकनचं? या टोपांशा करते त्या टोपां. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 24 तारीख आणि आज छानशी सकाळी सकाळी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर छानशी देवपूजा वगैरे माझी आवरलेली आहे आणि आता चाय पिऊन घेते. त्याच्यानंतर मग लगेच कामावरायला सुरुवात करते. आता मनीष पण लवकर उठला आहे आणि तो पण गेला आहे अंघोळीला. चिन्मयला आता उठवते. जरा पोरांनी पण हेल्प केली तर मग माझी कामं लवकर लवकर आवरतील आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत खरेदी करायला, कारण की गणपतीचं अजून एकही खरेदी केलेली नाही त्याच्यामुळे. म्हणजे बाहेर खूप भारी ऊन पडलं आहे, खूप मस्त ऊन पडलं आहे. सकाळी थोडंसं होतं रिमझिम पाऊस, पण लगेच गेला. मी उठली आणि बघितलं, बाबा बाहेर पाऊस पडतोय बरं. पाऊस पडला तर ती भांडी बिंडी कुठे सुकत ठेवायची मग असं. तर थांबले आता पाऊस. आणि हा बघा, हा चंगू मंगू असा आहे ना आमच्या घरातला चंगू मंगू. हा चंगू मंगू असा आहे ना की मी जर बोलत असली ना का हा ऐकायला येतो माझ्या जवळ आणि तो सांगतो माझ्याशी पण बोल ना मम्मी, माझ्याशी पण. तर मंडळी, आता एकाच मांडण्यातली भांडे काढून मी बाहेर आणलेली आहे. ती पण अर्धीच आणल्यात बाहेर, बाकीचे अजून किचनमध्येच आहेत. पण आता किचनमध्ये जर सगळी भांडी एकदाच काढली तर किचनमध्ये पसारा होऊन जाईल. बाहेर जर गॅलरीमध्ये इथे आणून ठेवली घासायला तर इथे पण सगळं गॅलरी भरून जाईल भांड्यांनी. म्हणून बरं आता जेवढे आणल्यात बाहेर ना तेवढी घासते आणि मग एका रूममध्ये चादर वगैरे अंथरून त्याच्यावर फॅनखाली सुकायला ठेवते. मग अशी थोडी थोडी सगळी भांडी घासून घेते. त्याच्यानंतर मग किचन क्लीन करेन. मग किचन क्लीन होईपर्यंत फॅनखाली भांडी सुकतील. जर नाही जरी सुकली तरी मग मग रात्री लावेन भांडी, कारण की आम्हाला दुपारच्या नंतर खरेदी करायला जायचं आहे त्याच्यामुळे. तर मोनिश बोला, तुझं काय भांडी बिंडी काय आवरायचे आहेत मम्मी, ते लवकर आवर, ऊन पडलं आहे बाहेर तर, नाहीतर पाऊस सुरू झाला ना मग सामान पण राहील ना, खरेदी पण राहील ना, सगळंच राहील बोलते तुझं. मग आता जरा घाई करते मंडळी. आणि आता मोनिश गेले आंघोळ करायला. चिन्मय अजून उठला नाही, त्याला केव्हाची हक्का मारते मी, अरे बाबा उठ ना जरा, उठ ना जरा. मला नुसती भांडी जरी आणून दिली नाही इथे बाहेर आणि घासलेली भांडी जरी रूममध्ये सुकायला जरी नेऊन ठेवली ना पोरांनी तरी माझं तेवढं काम हलकं होईल ना. बघू आता मोनिश बोलतो मी येतोय मदत करायला तुला, भांडी आणून देतो, सुकायला नेऊन ठेवतो म्हणून. मग आता मोनिशला बोलली काय करायचं तुला, मला बहीण नाही, मला जर मुलगी असती तर तिने मला हेल्प केली असती. पण मोनिश बोलला काय काळजी करू नको मम्मी, मी तुला सगळी मदत करतो, तुला कुठे खरेदी करायला जायचं ते पण सांग, तुला खरेदी करायला पण घेऊन जातो आज, तुझ्यासाठी आज खास सुट्टी काढली बोलते मी. <laughs> तो व्हिडिओमध्ये इतका बोलत नाही, पण कॅमेरा ऑफ झाला ना की जाम बोलतो तो पण. चलो, आता कामांना सुरुवात करते. बघा, म्हणजे मला पोरी नाही याचं काही खंत वाटत नाही. <laughs> माझं पोरे पण मला मदत करतात. आता याच्यावर ना सांगतो तुला कशी लावायची ती, घासून देते मी पटापट, आणून लाव याच्यावरती, हा का. चला, पोरं करतात कामं चांगल्यावर, नाही करत असं नाही. चिन्मयचा सोडू ऐकत नाही, जा त्याला घेऊन ये. मंडळी, सकाळी 9 वाजल्यापासून भांडी घासायला घेतल्यात. दुपारचे 11:45 वाजले तरी आमच्या काही घरातले अजून भांडी घासून होत नाही. आता टोपं राहिल्यात घासायची मोठी मोठी आणि डब्बे राहिलेत सगळे मांडणीतले. तर आता टोपं आधी घासून घेते, त्याच्यानंतर मग डब्बे काढते आणि मग जायचं आहे भिवंडीला सामान भरायला. तर मोनिश आता गेला जिमला. मोनिश बोला तोपर्यंत तुझं आवर, मी येतो, मग जेवण झालं की लगेच जाऊ सामान भरायला. ओके. आणि आज जरा बरं ऊन दिलंय मस्त सकाळपासून. सकाळी थोडंसं पाऊस होता, पण त्याच्यानंतर एकदम कडक ऊन पडलंय. तर असंच राहू दे बरं आता एक गणपती जाईपर्यंत 10 दिवसाचे तरी, नाही तर सगळा गोंधळ होऊन जातो मग. तर चला, आता चिन्मय पण घरीच आहे आज रविवार असल्यामुळे. तर चिन्मयला आता मी अंगण साफ करायला लावते, कारण की जे काही घरामध्ये सगळं भिजलंय ना, सगळं अंगणामध्ये आणून ठेवलंय. त्याला सांगितलं आता नेऊन जर बाहेर फेकून दे सगळं ते. आता ते जाळू पण शकत नाही, कारण की सगळं भिजलं, ते जळणार पण नाही. आणि कचऱ्याचा डब्बा आहे रस्त्यावर, ते इतकं वजन आहे की ते रस्त्यावर नेऊही शकत नाही. ओके, सो चला आता व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जे काय आजच्या दिवसभरामध्ये होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. टोपाच्यावर माझं वजन तर दे चिन्मय, टोपाच्यावर माझं वजन पण नाही. लवकर लवकर लगीन करा दोघा पण. एकटी लावली टोपा बघ सल्लतान. कोण सुनाशी जर मला आल्या तर मस्त एकदम पटापट काम होईल सगळं. दुसरी टोपा कुठे ठेवल्या चिन्मय?
नाही.
आणि जा, किचनमध्ये आहेत, तिथं वरती पण आहेत अजून. चला मंडळी, आता घासून घेते, कारण की मी तुमच्यासोबत जर बोलत राहिली ना तर माझं सगळं काम पण राहील, म्हणून पटपट सगळं आवरते आणि मग तुम्हाला भेटते. चल. हे बघा, आता चिन्मयने घेतले मदत करायला मस्त. मोनिश गेलाय जिमला. मोनिश बोला मी पण येतोय, पण मला जरा जिम करून येऊ दे. सगळं हे क्लीन करायचं आहे, तिथे गवत आहे सगळं समोर, ते रस्ता व्यवस्थित करायचं आहे, कारण की पाहुणे मंडळी जर आले तर मग कसे येणार. किती पसारा पडला आपल्या अंगणी. आणि मंडळी, झाडांची अवस्था तुम्ही बघू शकता, एकदम बेकार झाली आहे. हा इथे मस्त काकडीची वेल होती, ती पण मेली, कारण की एक 6 दिवस पाणी भरून राहिलं घरामध्ये, त्याच्यामुळे सगळे झाडांची पण वाट लागली नुसती. सगळं फेक, ते दगडा बिगडा सगळी उचलून बाहेर फेक. त्या ओंड्या याच्या आहेत ना, त्या पण टाक. चला, आता तो करतोय मदत जरा साफसफाईला, तर करू द्या बरं.
मंडळी, कमरेचा गाडा मोड असं वाटतं हल्ली. उठल्यापासून घसरल्या. भांडी घासायला भांडी काही खपत नाही अजून. तरी फक्त किचनमध्ये जी काय मांडणीमध्ये भांडी होती ना तीच काढल्या आहेत. बाकीची जी आम्ही वापरत नाही भांडी ती सगळी अशी पॅक करून ठेवल्या आहेत, टाकीमध्ये डब्यामध्ये अशी भरून ठेवल्या आहेत. टॉयलेटच्या वरती जो आपण बनवलेला असतो ना त्याच्यामध्ये. तर हे आता माझ्यावर पिसरल्या, ती भांडी काढली तर तुझं आज पण किचन क्लीन होणार नाही. ती भांडी काय काढू नको, ती काय लागणार नाही बोलते तुला. ती भांडी घास किचनमध्ये ती. तर आता मग एवढी राहिल्यात अजून भांडी ना, आणि अजून थोडीशी किचनमध्ये राहिली, ती घासते आणि मग जेवण बनवायच्या पाठी लागते. रात्रीच्या भाकरी आणि भाजी आहे. यो टोप घेऊन कुठे झालेला दाखव, टोप घेऊन कुठे झाले हो?
एवढा डबा नाही का?
काय?
1.5 किलो.
तवरा नाही बनवायचा 1.5 किलो.
मला.
हा मंडळी, जाऊन 1.5 किलो चिकन घेऊन आले मोनीश. सांगते आज आणि उद्या आम्ही चिकन खाऊ. काय करायचं या पोराने, श्रावण पण नाही पकडलं. श्रावणची तर वाटत लावली पोळी पण. 8 दिवस नुसता धुरकूस घातला होता भाजीवरती. 9व्या 8व्या दिवशी लगेच नॉनव्हेज सुरू केला. जाऊन आता 1.5 किलो चिकन घेऊन आलाय. मला सांगते पकोडे खायचे आहेत, बॉईल करून खायचं आहे चिकन, चिकन सुका करून खायचं आहे. तर आता हे सगळं आवरते आणि मग चिकन बनवते त्यांच्यासाठी. रात्रीच्या भाकरी आहेत आणि थोडंसं भात बनवते आणि आमच्यासाठी रात्रीची भाजी आहे. आता आमच्यासाठी काय बनवणार नाही, यांनाच बनवून देते जेवण. आणि मग जेवण झालं की लगेच भिवंडीला जाऊ, सामान शॉपिंग करायची ती करून येऊ. ओके, ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. 2 मांडणी घासायची आहे, 2-3 टोपं आहेत आणि थोडीशी भांडी, आणि किचनमध्ये एक जाळी भरून भांडी तेवढी घासते आणि मग स्टॉप करते भांडी घासायचा आणि मग किचन धुवायला लागेल. ओके, बघू आता आज ऊन पडलाय तर दुपारी जाऊन येऊ. आणि आज आणि मंडळी आज आमच्या इथे ट्रॅफिक नसेल, आज रविवार आहे म्हणून, नाहीतर इतकी ट्रॅफिक मंडळी, इतकी ट्रॅफिक. काल तर आंदोलन केलेलं अंजूर फाट्यावरती ट्रॅफिकच्या मुळे. तर आज रविवार असल्यामुळे आज ट्रॅफिक पण नसेल आणि आज मेन कडक ऊन पडलं आहे, तर मनीषला सुट्टी करायला लावली मी आज. बरं जाऊन दुपारी सामान घेऊन येऊ. तर हे सगळी भांडी घासते आणि मग किचन वगैरे धुवायच्या भिंती वगैरे ते रात्री करेन मी, कारण की सामान आणणं महत्त्वाचं आहे. जर उद्या पाऊस असेल तर मग सामान आणणं मुश्किल आहे आमच्यासाठी आणि मेन घरात गाडी नसेल. ओके, सो चला आता हे सगळं क्लीन करते आणि मग भिवंडीला जातानाच तुम्हाला भेटते. बघू चिन्मय, मी लगेच उन्हात नेऊन ठेवते तिच्या, म्हणजे ती पटकन सुकेल. जा जा. तुझा काय झाले रा? तुम्ही का वाटा घालायची लंग त्या चिकनचं? या टोपांशा करते त्या टोपान ठेवते, त्या टोपांशा करते या टोपान ठेवते. क अर्धा पीस चिकनवाल्याने सोन्याचा नाही दिला. इकडे बघ मोनू, मोनू इकडे बघ ना, मम्मीच्याकडे बघ ना, बघशील तर बघ ना, तुला काहीतरी दाखवते मी. इकडे बघ ना, बॉडी दाखव लोकांना जरासा, बॉडी दाखव. तुला बोलतात ना मोनीशची तब्येत जाम खराब झाले. बघा आमच्या मोनीशची बॉडी कशी आहे. चिकनचा टोप, चिकनचा टोप घेऊन बसलाय पोऱ्या माझा. कच्चा खायचा विचार का? आज संपून टाका तो चिकन, उद्यापासून मखर बनवायचा घरामध्ये. तर ती 17 भांडी मागू नका आता.
तू लकी काय केलं लकी काय रे चिन्मय? 2-2.5 वर्ष तुम्ही चिकन मटन काय खाल्ला नाही ना, गटारीच्या दिवशी तुझी इच्छा झाली का?
नक्की.
गटारीच्या दिवस इच्छा झाली ना, गटारी याने केली आहे का जोराने एकदम चिकन मटन मच्छी खाऊन जा. बोलते आता मी श्रावण महिना पकडेन मम्मी, खाणार नाही बोलते मी. चिल्ली बिल्ली करा, पकोडे बनवून खा रात्री.
पकोडे बनवायचे.
मग पकोडे खा ना बनवून जा. 10 दिवस काही भेटणार नाही आता अजून, 10 दिवसाचा गणपती गेल्याशिवाय.
एवढा बॉईल
मी गेल्यावर लगेच.
आपला नाही नाही, आपला गेला का आपल्याला मामा त्यांच्याकडे जायचं आहे.
मी थोडा जाणार.
मग तू नाही येशील, मग तुला यायलाच लागल.
कसं आहे?
मग मामांच्या घरी आपल्याला जागरण जायचं आहे.
चिकन राहील ना?
किती दिवस खायचं उकडून चिकन?
जेवण राहील ना?
हा राहील, फ्रीजमध्ये ठेवू लगेच. चला, मोनिशने घेतलं तर वाटे चिकनचे. आता एकीकडे मी घेतलं मंडळी जेवण बनवायला. आता ते जेवण बिवण बनवताना काही तुम्हाला दाखवत नाही मी, कारण की जाम दमली आता. म्हणून चल ते वाटे ठेव घराचं, जेव चल ना पटकन, कपडे घालणं जाऊन येऊ चल. चला आता चाललो आहे आम्ही भिवंडीला. बघू आता काय काय घ्यायचं सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेनच, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
A few moments later.
मंडळी आता फर्निचरच्या गोडाऊन. काका तर लाईट ऑन करा ना, व्हिडिओ बनवतो मी. सरिता फर्निचर बघू आता कोणता घ्यायचा काय समजत नाही. रेट पण खूप एकदम हाय आहे त्याची. हे बघा, हा एक आवडला आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये पुराचं पाणी तर ते त्या हिशोबात आपण हे उचलून नेऊ शकतो पटकन वर वरच्या फ्लोअरला. हा एक चॉईस केला आहे आम्ही, बघूयात आता कसं काय. हा बघा इथे एक असं आहे, हा एक आहे इथे सेम. त्याच्यानंतर हा इथे एक आहे आणि बॅक साईडला अजून एक आहे. तो वेल्वेटचा कपडा आहे त्याच्यावर. बघूयात आता कोणता पसंत करायचा. ते एक लाकडाचं पण आहे, छान वाटतंय पण. बघूयात आता कोणता चॉईस करायचा. चला त्यांच्या दुसऱ्या गोडाऊनमध्ये जाऊन बघूयात. काका चला दाखवा, चला दुसरे पण. चला ते मस्त अलमाऱ्या पण आहेत. चला आता लिफ्टमध्ये काका कोणत्या गोडाऊनला घेऊन जातो बघू दे. फर्निचर दाखवा. आता इथे आम्ही सोफा कम बेड बघतोय. याची काय किंमत आहे?
हा सोफा कम हा 32.
अच्छा.
असं आहे ना.
काय करते म्हणून बघ, कन्फ्युजन वाढलं का जास्त? <laughs> जास्त.
बैठने के हिसाब से चाहिए तो वो सोफा से वही अच्छा पड़ता है ना, जो उधर देखे.
हाँ, हॉल के लिए वही बेस्ट है.
इसमें तो क्या रहता है, ठीक है, बेडरूम में रखो या और दो तीन जन बैठने का तो बैठ सकते हो, उसमें क्या पाँच छह जन बैठ सकते हैं ना आराम से.
तर मंडळी, आता दुसऱ्या दुकानात आम्ही आलो आहे सोफा बघायला. सोफा कम बेड घ्यायचा माझा विचार होता, पण मोनिश बोलला, तू हॉलमध्ये झोपणार आहेस का सोफा कम बेड घेऊन? त्यापेक्षा सोफा घे ना मस्त. बरं, ठीक आहे. तर आता आम्ही एक चॉईस केलं, कारण की आता आपला हॉल आहे छोटा, त्याच्यामुळे जास्त मोठा सोफा काय बसणार नाही. तर मोनिशची चॉईस आहे का? आता मला सांगतो, मम्मी तुला आज काय काय घ्यायचं ते सगळं घे. <laughs> चला, आता एक देवघर बघूयात, कारण की आपल्या घरात देवघर होतं ते खराब झालं त्याच्यामुळे. तर मंडळी, आता आलो आहे आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये. तर दोन दुकानं बघितली, पण आम्हाला काही इतकं आवडलं नाही. तर आता इथं तिसऱ्या दुकानात आम्ही आलो आहे, तर इथे आम्हाला एक दोन सोफे आवडलेत. बघू आता त्याच्यातून कोणता फायनल करायचा ते तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कोणता सोफा चॉईस केला आहे. कारण की मोनिशची चॉईस आणि माझी चॉईस थोडासा फरक आहे. म्हणजे तो बोलतो हा घे, मी बोलते नको तो घेऊ. तर चला, आता पोरांना हे करायचं तर पोरांच्या आवडीचंच घ्यायला पाहिजे ना. तर मोनिशच्या आवडीचा मी आता सोफा चॉईस केला आहे. तर भरपूर इथे बेड आहेत, भरपूर सोफे आहेत. तर कोणता घेतला असेल तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघा, म्हणजे ब्लॉग पूर्ण बघितलं तर तुम्हाला माहिती पडेल आम्ही कोणता सोफा घेतला आहे तो. ओके, हे बघ किती छान छान सोफे आहे तिथे. अजून पण तुम्हाला दाखवतो. दादा, तुमच्या शॉपचं नाव काय आहे? कृष्णा फर्निचर. हे भिवंडीमध्ये आहे. हे बघा, खूप भारी भारी सोफे आहेत, खूप भारी भारी. चला, फायनल केलं आहे तो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, कारण की डिलेवरी आता किती वाजता आपल्या घरी येईल काय माहिती नाही, कारण की आता आम्ही चाललो आहे अजून बाजारामध्ये सामान वगैरे घ्यायचे त्याच्यामुळे. तर आता आपण देवघर बघूयात. ओके, चलो, आता उद्याचा ब्लॉग पण बघा, का उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फायनल बघायला भेटेल कोणता आपल्या घरी सोफा आला आहे तो. चला, आता इथे आपण देवघर बघणार आहोत मस्त. हे बघा, इथे देवघर आहेत मस्त. बघू आता कोणता घ्यायचा. या साईडला पण आहे. मस्त एकदम. डोर बंदवाला नको ना? डोर बंदवाला तुला कसं पटते?
बंद करूच नको ना.
तो असा ओपन राहील मग तो तो आतमध्ये जा.
ओपन वाला अच्छा रहेगा.
हा.
ओपन अच्छा रहता है.
हा, म्हणजे असा येऊ शकतो तो असा. पण ही आतली डिझाईन जाईल ना मग. आतमध्ये काही आहे का डिझाईन? काही नाही ना. बघ, तुझ्या पसंतीचाच घे आता सोफा. तुझ्या पसंतीचा घेतले ना, मंदिर पण तुझ्या पसंतीचा घे. पुढच्या वर्षी लग्न करायचं असं वाटतं मला. नुसतं मम्मी या घे, मम्मी त्या घे नुसतं. <laughs> इथे पण आहे मस्त देवघर. हो हो हो. ड्रावर्स पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. आपण देवाचं सगळं साहित्य याच्यामध्ये ठेवू शकतो. भारी एकदम. हे मस्त. मंडईमध्ये किती गर्दी झाली आहे बघा मंडळी. गणपतीची खरेदी सगळ्यांची नुसती. मंडळी, एवढी ट्रॅफिक झाले ना, विचारायला नको. कारण की संध्याकाळच्या वेळेला कशी सगळी शॉपिंग करायला निघतात आणि गणपतीला 2 दिवस राहिले, त्याच्यामुळे नुसती मार्केटमध्ये इतकी गर्दी आहे ना, विचारायला नको. जिथे बघावे तिथे गर्दी, जिथे बघावे तिथे गर्दी मंडळी. चला, आता इथे आपण कप बघायला आलोय. बघूयात कोणते घ्यायचे आता. प्लेट्स हे बघा, मला तर हे जास्त आवडले कारण की भारी वाटतात जरा, रंग भारी आहे यांचा. दादा, यांचे कमी करा ना दादा. फर्निचरच्या दुकानामधून डायरेक्ट आता आपण आलोय मंडईमध्ये. इथे देव सामान जिथे भेटते ना त्या दुकानात आलोय. द्या तुम्ही 100 द्या मला. आणि पत्रावळी, ग्लास जे काय लागेल ते आपण सगळं घेऊन जाऊ. देव देव सामान वगैरे, अगरबत्ती. 100 द्या मला पत्रावळी आणि ग्लास द्या. ग्लास द्या 150.
150 गिलास.
150 द्या. आता इथे आपण मस्त पाण्याचे ग्लास घ्यायला सुरुवात केली. चम्मच, चम्मच द्या ना मला, चम्मच द्या. तिचं आपण ताटच घेतोय कारण की मग ते हे नाही सापडत, ते नाही सापडत. दादा, याच्यात सगळं आहे ना साहित्य? ओके. भीमसेन आहे ना? अजून अगरबत्ती द्या ना मला पाव किलो. मसाला अगरबत्ती द्या पाव किलो.
मसाला देऊ, सेंटेड देऊ?
सुगंध आला पाहिजे अगरबत्तीचा. ओके. आणि मोठी अगरबत्ती पण द्या ना एक पॅकेट. मोठी अगरबत्ती सुगंधवाली द्या.
सुगंधवाली हे घ्या, डीसी कंपनीची. हा, अजून?
सुगंध नाही आला तर मी रिटर्न घेऊन येईन ना. हां, अजून बस झाले काय? दादा, अगरबत्ती सुगंधवाली आहे ना दादा? दादा, अगरबत्ती चांगली आहे ना?
हा, चांगली चांगली.
द्या द्या. किती झाले? सामान सगळं व्यवस्थित भरून द्या, काय राहिलं नाही पाहिजे इथे.
मंडळी, आवडी गर्दी इकडं तर विचारू नको. मोनिश डायरेक्ट तो तिकडे जाऊन, मोनिश डायरेक्ट गाडीवर बसलाय तिकडे. तो सांगते, बाबा तूच जा सामान घे, तर माझं तुला आणून दे, मी लक्ष ठेवतो सामानावर. चला मंडळी, आता आलोय पाणीपुरी खायला. बाजारात आलो आणि पाणीपुरी खाल्लं नाही असं माझं कधीच होत नाही. मी काल्हेरला जरी गेली तरी पाणीपुरी हवी. तर आता सामानाची लिस्ट दिले किराणामध्ये, ते आता सामान मागून ठेवते. त्याला बोलली तोपर्यंत चल बरं आपण थोडंसं पूजा करून घेऊ. मोनिश वैतागलाय नुसतं माझ्या मागे मागे सकाळपासून. आता इथे मस्त चीज बर्गर घेतलाय. <laughs> मला मंदिर घेऊन देवाला लागल. केव्हा देशील सांग? पुढच्या महिन्यामध्ये. पुढच्या महिन्यात सांगितलंय आणि मला मंदिर घेऊन देतो तुला. <laughs> तर मंडळी, हा एरिया भिवंडीचा खाऊ गल्ली एरिया बोलतात. त्या एरियाचं नाव म्हणूया खाऊ गल्ली निजामपूर में के निजाम के कासार आली. कोणत्या टाकी सांगितले काय माहिती. खाऊ गल्ली एरिया, पूर्ण एरिया खाऊ गल्लीचा आहे. आता आम्ही पाणीपुरीची चव घेतली इथे. आता मस्त चीज बर्गर खातो. चला मंडळी, आता मस्त पूजा आमची झालेली आहे आणि आता चाललोय पुन्हा प्रीतम किराणा स्टोअर जवळ, कारण की तिथे आपण सामानची लिस्ट दिलेली आहे. ओके, खूप जास्त भूक पण लागते, कारण की दुपारी घाईघाईमध्ये थोडंसं जेवलो आणि लगेच निघालो. आणि इतकी ट्रॅफिक आहे आणि इतकी गर्दी आहे ना मंडळी बाजारामध्ये, विचारू नका. आता मी आहे मंडईमध्ये, मंडईच्या भाजी मार्केटमध्ये. चला थोडासा बरं भाजीपाला पण घेऊयात आलोय तर. आणि नुसतं चिखल झालाय रस्त्यामध्ये, हे बघा. तरी बरं आहे पाऊस थांबलाय म्हणून. चला, मोनिश पुढे गेलाय गाडी घेऊन. त्याला मी बोलली थोडासा भाजीपाला पण घेते बरं चालू चालू मध्ये. चलो, कधी निघालोय आम्ही? 2:30 वाजता घरातून निघालोय. ते फर्निचरच्या दुकानात इतका उशीर झाला ना विचारायला नको. मोनिश पुढे राहिला का मागे राहिला काय माहिती. त्याला सांगितलं मी पुढे जाऊन थांब थांब बरं टर्नवर. दादा कसे सफरचंद? हे होते सफरचंद. मी पुढे घेतले सफरचंद आणि इथे 100 रुपये होते. मी पुढे 110 रुपयाने घेतले. 10 रुपयाचा लॉस झाला माझा मार्केटमध्येच. वा रे वा.
भुईमुगाच्या शेंगा घ्यायच्या आपल्याला, त्याच बघते मार्केटमध्ये कुठे दिसत नाही. तर आता मच्छी मार्केटमधून निघाली बाहेर आणि आता जाऊयात पुढे, जिथे काळा साबण, भांडी घासायचा भेटतो, सगळ्या काय गोष्टी भेटतात. चल दादा, काळा साबण कसा किलो आहे? फक्त 60 रुपये किलो. <laughs> आणि भरपूर वर्ष झाली ना तुमच्या इथेच हे शॉप आहे ते? भरपूर वर्ष झाली ना? माझं लग्न झालंय तेव्हापासून तरी मी इथेच बघते हीच जागा. तर मंडळी, आता काळा साबण घेतला, सोपं घासायचं असतं ते. आणि आता पुढे जाऊन बघते अजून काय काय घ्यायचं ते. ओके, आणि मला पुढेच बघून चालवायला लागेल, तर गाडीवाले सगळं उडवतील मला. <laughs> मोनिश पाठी थांबलाय माझ्या, त्याला सांगितलं जरा थांब तिथे, मी येते. तोरण बघायचंय मला दरवाजाला लावण्यासाठी, म्हणजे तोरण नाही, ज्या दरवाजाला साईडला लावायच्या माळा असतात त्या बघायच्या. चलो चलो चलो. हे बघा, 120 रुपयाची माळ आहे, छान आहे ना, भारी वाटते.
कॉल आया जब मैं बोला थोड़ा मुझे वो।